Apla Maharashtra YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. जय हिंद पब्लिक स्कूलची मान्यता रद्द होऊन दोन आदिवासी मुलीच्या मृत्यूस कारणीभूत म्हणून या प्रकरणाची चौकशी करून राष्ट्रीय मानवाधिकार आयोग, महिला आयोग, सीबीआयच्या वतीने या प्रकरणाचे अध्यक्षाच्या मॅनेज पद्धतीचे चौकशी झाली पाहिजे. यासाठी आज बहुजन विकास अभियानच्या वतीने प्रचंड असे आक्रोश सत्याग्रह करून ते मुदत धरणे आंदोलन सुरुवात केली आहे. जोपर्यंत संस्थाचालक, प्रकल्प अधिकारी, आदिवासी विभाग यांच्यावर 18 सिटी अंतर्गत व सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल होऊन या शाळेची परवानगी तात्काळ आदिवासी विभागाने रद्द करेपर्यंत हे आंदोलन चालू राहणार आहे, असे यावेळी जाहीर करण्यात आले. शिक्षणाचे पवित्र माहेरघर आज मृत्यूचे तांडव माजवणारे केंद्र बनले आहे. याला ज्या विचारणार कोणीच नाही. पैशाने सगळं काही विकत घेता येते असा भास या संसारा कसा झाला आहे. या आंदोलनात अभियान प्रमुख संजय कुमार, मानसिंग पवार, संजय राठोड, लक्ष्मण आडे, नरसिंग गोखले, अंबादास पाटील, गोरख वाघमारे, अमोल सूर्यवंशी, शेख सरवर, नरसिंग गुर्मी, राजकुमार गाथाडे व प्रचंड महिलांचा सहभाग होता.
झालीच पाहिजे.
जय हिंद स्कूलवर कारवाई जय हिंद स्कूलवर कारवाई संस्था चालकावर कारवाई आदिवासी मुलीचा बळी घेणाऱ्या संस्थाचालकावर कारवाई जय हिंद स्कूलची मान्यता रद्द जय हिंद स्कूलची मान्यता रद्द जय हिंद स्कूलची मान्यता रद्द
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे.
शाळेची मान्यता रद्द
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे.
होत कसं नाही?
झालीच पाहिजे.
होत कसं नाही?
झालीच पाहिजे.
सावळा गोंधळ चालू आहे, मृत्यूचा तांडव चालू आहे. 12 डिसेंबर 2022 पासून त्या पर्यंत या ठिकाणी जवळपास 3 आदिवासी मुलीचा मृत्यू या ठिकाणी झालाय. कतलखाना आहे. आदिवासी मुलीने शिक्षण घ्यावं का नाही, तर शिक्षण घेण्याचा अधिकार आहे का नाही, खरे संस्थेने दाखवून दिलाय. संस्थेचा अध्यक्ष हा फार माधुरी झालेला आहे. त्याला वाटत आहे पैसे देऊन प्रकरण मिळतात आणि तीच घटना काल 3 प्रकरणामध्ये झालेली आहे. छटछट कारवाई करायचं आणि या कारवाईतून पळ करायचा आणि जामीन करून घ्यायचं. जामीन करून घेणं म्हणजे निर्दोष नाही. संस्था अध्यक्षाला माझी विनंती आहे, तुम्ही जामीन करून घेणं निर्दोष नाही. त्या मुलीचा, 3 मुलीचा जीव परत येणार नाही. आदिवासी मुले त्याच्या विरोधात कोणी बोलणार नाही तुम्हाला वाटतं का? बहुजन विकास अभियान त्या आदिवासी मुलीच्या न्याय हक्कासाठी लढणार आहे आणि लढत राहणार आहे. आज आम्ही या ठिकाणी आक्रोश मोर्चा काढलेला आहे. आता बहुजन विकास अभियानच्या वतीने आज 12 वाजल्यापासून आम्ही या ठिकाणी बेमुदत धरणे आंदोलन चालू करत, जोपर्यंत त्या शाळेची मान्यता रद्द होणार नाही, ह्याचे अध्यक्ष आहेत संस्थेचे, त्यांच्यावर 18 अंतर्गत त्यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे.
410 असे छोटे छोटे गुन्हे दाखल चालणार नाही. सर्वस्वी जबाबदार अध्यक्ष असल्यामुळे त्यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा आणि अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. संबंधित प्रकल्प अधिकाऱ्यावर देखील हेच गुन्हे दाखल पाहिजे. ही बहुजन विकास अभियानची शेवटपर्यंत मागणी राहणार आहे. जोपर्यंत या शाळेची मान्यता रद्द होणार नाही तोपर्यंत बहुजन विकास अभियान उदगीरसह नाशिक असेल, किनवट असेल, मंत्रालयासमोर असेल, असे विविध आंदोलन आम्ही आणि शेवटी या शाळेसमोर त्या शाळेच्या अध्यक्षाला जारी करण्यासाठी, आणि आदिवासी देखील माणसं आहेत, आदिवासी देखील त्या जगण्याचा अधिकार आहे हे सांगण्यासाठी, शाळेच्या अध्यक्ष दादागिरी थांबण्यासाठी मी प्रत्येकाला मेहनत करतो, हिची भावना त्याची झाली आहे, त्याच्या भावनेचा निषेध करण्यासाठी शेवटी आम्ही शाळेसमोर देखील आंदोलन करतो आहोत. म्हणजे प्रशासनाला मागणी आहे, म्हणजे राष्ट्रीय महिला आयोगाला, महाराष्ट्राच्या महिला आयोगाला विनंती आहे, तुम्ही मोठमोठे प्रकरण रस्त्यावर येता, मग त्या आदिवासी लेकरं विनंती रस्त्यावर येणार नाही का? हे तुमच्या अधिपत्याखाली येणार नाही का? महिला आयोग महाराष्ट्राचा झोपलाय का? राष्ट्रीय मानव अधिकार आयोग झोपलाय का? तुम्हाला हे भय दिसत नाहीत का? हे खून तुम्हाला दिसत नाहीत का? याची चौकशी झाली पाहिजे. बहुजन विकास अभियान लढणार आहे, कारण आता तर क्रूर हत्या एक प्रकारची आहे. अहो मायबाप, छोटे छोटे मायबाप, गरीब मायबाप आपल्या विद्यार्थ्याला शिक्षणासाठी शाळेत घालतात, मात्र या ठिकाणी एका 8 महिन्यामध्ये दोन दोन प्रकार घडत असतील तरी शाळा नसून हे एक मृत्यूचं माहेरघर बनलं आहे. शाळेसारख्या पवित्र मंदिराला बदनाम करण्याचं काम हे अध्यक्ष करताय आणि जोपर्यंत या संस्थेची मान्यता रद्द होणार नाही, या अध्यक्षावर जोपर्यंत कारवाई होणार नाही, आतापर्यंत सर्व प्रकरणाची पुन्हा चौकशी करून या अध्यक्षाला त्वरित अटक नाही केले तोपर्यंत बहुजन विकास अभियानचं आंदोलन सर्वांच्या साक्ष.